विटा नगर परिषदेत भाजप विरुद्ध शिंदेसेना महायुतीतच चुरस, राजकीय घडामोडींना आला वेग. दोन्ही पक्षात इच्छुकांची गर्दी, पक्षांकडून मोर्चे बांधणी अंतिम टप्प्यात. विटा नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून यावेळी 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होते आहे. यंदा सत्ताधारी गट भाजपच्या कमळ चिन्हावर तर शिंदेसेना धनुष्यबाण चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. त्यामुळे विटा पालिकेची निवडणूक भाजप विरुद्ध शिंदेसेना या महायुतीतच चुरशीची होणार आहे. दरम्यान या निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदेसेना दोन्ही पक्षात इच्छुकांची मोठी गर्दी झाली असून नेत्यांसाठी ती डोकेदुखी ठरते आहे. विटा नगरपरिषदेवर गेल्या 45 वर्षांपासून सत्ताधारी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील गटाची सत्ता आहे. 2016ला झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत सत्ताधारी गटाने काँग्रेसच्या पंचा या चिन्हावर तर विरोधी शिवसेना पक्षाने धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी सत्ताधारी माजी आमदार ॲडव्होकेट पाटील गटाचे नगराध्यक्ष आणि 24 पैकी 22 नगरसेवक विजयी झाले होते, तर विरोधी शिवसेना पक्षाचे 2 नगरसेवक निवडून आले होते. मात्र आता शिवसेनेचे नगराध्यक्षपदासह सर्व 26 नगरसेवकांच्या जागेवर उमेदवार देण्याचे निश्चित करून त्यांची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. यावेळी कोणत्याही परिस्थितीत सत्तांतर करण्याचे ध्येय शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांनी ठेवले आहे. त्या दृष्टीने शिवसेनेने तयारी सुरू केली आहे आणि तर याउलट सत्ताधारी गटाचे माजी आमदार ॲडव्होकेट पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील या पिता-पुत्रांनी पालिकेवरील सत्ता कायम ठेवण्यासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. माजी आमदार ॲडव्होकेट पाटील यांचे एकेकाळचे कट्टर राजकीय विरोधक असलेले अशोकराव गायकवाड यांनी गेल्या निवडणुकीतील गेल्या 2 टर्मपासून सत्ताधारी गटाशी हातमिळवणी करून ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांना मदतीचा हात दिला आहे. यावेळी ते माजी आमदार पाटील यांच्याशीच हातमिळवणी करण्याचे संकेत आहेत. विटा नगरपालिकेची निवडणूक यावेळी भाजप आणि शिंदेसेना यांच्यासाठी प्रतिष्ठेची झाली आहे. शिवसेना सत्तांतर करण्यासाठी तर सत्ताधारी भाजप सत्ता कायम ठेवण्यासाठी धडपडत आहे. परंतु यावेळी सत्ताधारी भाजपाला शिंदेसेनेच्या आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे. विटा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विटा शहरात राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असून इच्छुकांची मोठी गर्दी झाली आहे. पक्षांमध्ये इच्छुकांची मोठी गर्दी झाली असून नेत्यांसाठी ती डोकेदुखी ठरते आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.